अक्षय सानवी भाग एक. सानवी, आवर लवकर बाळा. लवकर तयार हो. अक्षय हातात हार घेऊन उभा राहिला आहे. लवकर आवरून मंडपात ये. आईचे शब्द सानवीच्या कानावर पडले. सानवी आतमध्ये खूप रडत होती. माझ्याच वाट्याला का आलं असं? एवढं काय पाप केलं होतं मी, जे माझ्या होणाऱ्या बहिणीच्या नवऱ्यासोबतच तिच्याच मांडवामध्ये मला तिच्या नवऱ्यासोबत लग्न करावे लागेल? सानवी बाहेरच येत नव्हती. आईने तिला खूप हाका मारल्या. बाबासुद्धा आले. सानवी, आमची लाज राख गं पोरी. तुझ्या ताईने त्या असं केलं. तू तरी नको आम्हाला फसवूस. आज जर तू बाहेर आली नाहीस तर मी इथेच भर मांडवात आत्महत्या करीन. तुझ्या वडिलांचं मेलेलं तोंड बघशील. सानवी घाबरली. सानवीने डोळे पुसले आणि दरवाजा उघडला. आई बाबा, मी हे लग्न नाही करू शकत. माझ्या मनात दूरदूरवर अक्षयचा कधीच विचार नव्हता. कसा असेल ना तो तर माझ्या बहिणीचा होणारा नवरा. आणि अचानक तिच्या फसवणुकीमुळे तिच्या जागी मला तिथे बोहल्यावर उभा करायला लागतंय तुम्हाला. माझी मनस्थिती ठीक नाही बाबा. बाबा सानवीला म्हणाले, हे बघ बाळा, विधिलिखित गोष्टी कोणालाच टाळता येत नाहीत. आपण फक्त कठपुतली आहोत. कधी कुठली वेळ कुणावर येईल सांगता येत नाही. आज ती वेळ आपल्यावर आली. एक मुलगी गेली आमचं तोंड काळं करून. तू तरी असं करू नको. हात जोडतो, पाया पडतो मी तुझ्या. माझी लाज राख गं आणि बाहेर ये. बाबा, हे काय करताय तुम्ही? प्लीज असं नका करू. तेवढ्यात अक्षय तेथे आला. काका काकू, मला जरा सानवीसोबत एकांतात बोलायचं आहे. तुमची जर हरकत नसेल तर बोलू का? बाबांनी हात जोडले आणि अक्षयचा हात हातात घेऊन म्हणाले, अक्षयराव, तुम्ही खूप समजून घेतलं हो आम्हाला. पण आमचंच नाणं खोटं निघालं. बाबांच्या डोळ्यात अश्रू आले. अक्षयनी बाबांना धीर दिला. झालं ते झालं. आता मला सुद्धा मागे वळून परत बघायचं नाहीये. मला माझं भविष्य माझ्यासमोर दिसतंय. सानवीकडे बघून अक्षय म्हणाला. सानवीचे बाबा म्हणाले, बोला तुम्ही, आम्ही थांबतो बाहेर. सानवीचे आई बाबा बाहेर थांबले. सानवी अक्षयकडे पाठ करून उभी राहिली आणि खूप रडत होती. माझी ताई गेली पळून, पण मला आता तुमच्यासोबत लग्न करावे लागते. त्याच्यावर तुमचा काय विचार आहे? अक्षय तिला बोलला. मिसेस सानवी, माझ्याकडे बघता का तुम्ही? त्यांनी अचानक मिसेस सानवी नाव घेतल्यामुळे सानवीने त्याच्याकडे पाहिलं. काय बघत आहात असे? सानवी, काही नाही. अक्षय सानवीला म्हणाला. मला तुझ्याशी लग्नच करायचं होतं, पण आता मी माझा विचार बदलतो. सानवी म्हणाली, काय? काय आहे तुमचा विचार? माझे सुद्धा आजोबा थकलेत. त्यांना हा धक्का सहन होणार नाही. आई बाबा त्यांचा खूप मोठा अपमान होईल. आणि एक वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आपण करू. फक्त जग जगाला दाखवायला आपण नवरा बायको असू. कॉन्ट्रॅक्ट संपलं की मॅरेज पण संपलं. मी पेपर तयार करतो. माझा एक मित्र वकील आहे. सगळी प्रोसेस मला करून देईल. तारीख आजचीच असेल आणि पुढे याच तारखेला एका वर्षांनी तू तुझ्या मार्गाला मोकळी. आत्ताची परिस्थिती खूप नाजूक आहे. तुझ्या आईबाबांचा जरा विचार कर. तुझी ताई गेली ते आपल्या हातात नव्हतं, पण आत्ताची परिस्थिती आपल्या हातात आहे. बोल सानवी, काय आहे तुझा निर्णय? सानवीने डोळे बंद केले, मन घट्ट केलं आणि त्याच्याकडे बघून त्याला म्हणाली, ठीक आहे, मला मान्य आहे. आपण फक्त एका वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू. अक्षयने तिचे आभार मानले. लवकर आवरून बाहेर ये, सगळे वाट बघतात. आणि अक्षय निघून गेला. सानवीचे आई बाबा बाहेर थांबले होते. अक्षय काही न बोलता तिथून मांड मांडवात परत निघून गेला. सानवीचे आई बाबा तिथे आले आणि सानवीला विचारलं, सानवी, काय म्हटले ग अक्षयराव? काही नाही ग आई, मला त्यांनी समजावले आहे. मी ह्या लग्नाला तयार आहे. सानवीच्या आईबाबांना आनंद झाला. आईने सानवीची सगळी तयारी केली आणि तिला तयार करून बाहेर घेऊन आली. सानवीनं आयुष्यात कधीच विचार केला नव्हता की हा म हा मांडव, हे सगळं तिच्या नावाचं होणार आहे. सानवीने चारी बाजूला पाहिलं. समोरून चालत आलेली सानवी अक्षयला दिसली आणि तिचं लक त्याचं लक्ष तिच्यावर गेलं. अक्षय स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहिला आणि मनात म्हणाला, मी कधीच विचार केला नव्हता माझं आयुष्य या वळणावर येईल. सानवी अक्षयच्या समोर उभी राहिली. दोघांमध्ये अंतरपाट धरला. सानवीची नजर खाली होती, पण अक्षय मात्र तिच्याकडे पाहत होता. मंगलाष्टका झाल्या. दोघांनी पण एकमेकांना हार घातले आणि मग पुढील विधू विधी चालू झाल्या. अक्षयने सानवीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि सगळे सौभाग्य अलंकार तिला घातले. सप्तपदी झाल्या. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद जोडीला मिळाले. अशा तऱ्हेने सानवीची सौ सानवी अक्षय जाधव झाली. लग्न झालं आणि अक्षयचा लहान भाऊ तिथे आला, कुणाल. दादा, वहिनीच्या खांद्यावर हात टाकणारे, मस्त फोटो काढायचे तुमचे.
अक्षयने सानवीच्या खांद्यावर खांद्यावर हात न ठेवता फक्त पदराच्या मागे टोकावर हात ठेवला आणि फोटो काढला. छान फोटो आला होता त्या दोघांचा. पहिला एकत्र फोटो. अक्षय मनातच म्हणाला, खरंच नियती काय खेळ खेळत असते ना. काही गोष्टी किती ठरवल्या तरी त्या होत नाहीत आणि काही गोष्टी तर न मागूनच मिळतात. आणि जे न मागून मिळतं ते देवाने आपल्याला दिलेलं असतं. सानवी, तुझी इच्छा असेल तर मी आयुष्यभर तुझी साथ द्यायला तयार आहे. सानवीकडे पाहत अक्षय मनातच म्हणाला. सानवीचे आई-बाबा तिथे आले. बाबांनी सानवीच्या डोक्यावर हात ठेवला आणि सानवीला म्हणाले, सानू बाळा, ताईसारखी चूक करू नकोस. अक्षयराव हिरा आहेत. त्यांना कधीच गमावू नकोस. आणि तिला बाबांनी आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. सानवी आणि अक्षय बाबांच्या आणि आईच्या पाया पडले. बाबांनी अक्षयला आणि सानवीला मिठी मारली आणि सानवी तिच्या सासरी जायला निघाली. जस्ट मॅरीड असा बोर्ड त्या गा गाडीला लावला होता आणि खूप छान फुलांनी ती गाडी सजवली होती. सानवी आणि अक्षय गाडीमध्ये बसले. सानवीचे आई-बाबा पुढे आले. सानवीने आई-बाबांचा निरोप घेतला आणि व्यवस्थित बसली. खूप अश्रू येत होते तिच्या डोळ्यातनं. अक्षयने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्याला खूप वाईट वाटलं. अक्षय तिला म्हणाला, सानवी प्लीज रडू नकोस. आमच्या घरात तू फ्रीली राहू शकतेस. सॉरी. ती म्हणाली, का सॉरी का म्हणाला? मी आमचं घर म्हणालो ना? मला आपलं घर असं म्हणायचं होतं. आणि थोडासा हसला. सानवी पण म्हणाली, नाही, आमचं घर ठीक आहे, आपलं नाही. अक्षय तिला म्हणाला, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. तू जे म्हणशील तेच मी म्हणेल. अक्षयने सानवीला त्याच्या खिशातला रुमाल काढून दिला आणि म्हणाला, डोळे पुस. तू कधीही तुझ्या आईवडिलांना भेटायला जाऊ शकतेस. आमच्या घरात एवढं स्ट्रिक्ट वातावरण नाही आहे. अक्षय मनातच सानवीकडे बघून म्हणाला, काय असेल आमच्या नात्याचं भविष्य? टिकेल की तुटेल? आणि मनातच निराश झाला. सानवी अगदी शांत होती. तिच्या चेहऱ्यावर कुठलेच भाव नव्हते. अजूनही तिला अक्षयबद्दल काहीच वाटत नव्हतं. पण अक्षयला मात्र तिच्याकडून अपेक्षा होती. तिने लग्न ॲक्सेप्ट करावं असं त्याला मनोमन वाटत होतं. पण हा पणच मध्ये येत होता. सानवी आता सावरली. तिने अश्रू थांबवले आणि त्यांची गाडी लक्ष्मी विला मध्ये एंटर झाली.
लक्ष्मी विला हे अक्षयच्या बंगल्याचे नाव. नवीन सूनबाईचं अक्षयच्या घरात दणक्यात स्वागत झालं. तसं म्हटलं तर कुटुंबाला आनंदच झाला होता. कारण की सानवी ही श्वेतापेक्षा जरा उजवीच होती. श्वेता सानवीची मोठी बहीण. दिसण्याच्या बाबतीत, वागण्याच्या बाबतीत जाधव परिवाराचा संपर्क सानवीसोबत वारंवार येत होता. त्यांनाही तिच्यातले गुण दिसले होते. त्यांनीही जास्त ताणून नाही धरलं आणि आपल्या घरात लक्ष्मीच्या रूपाने आपली सूनबाई आली असं त्यांनी तिथे तिचं स्वागत केलं. खरंच खूप नशीबवान होती सानवी. तिला असं घर, असा नवरा मिळाला होता. अक्षय आणि ती गाडीतनं उतरले आणि तिने एक नजर वरती पाहिलं. तसं तिने पाहिलं होतं पहिलं घर त्या घरात, पण ते पण तिच्या ताईचं सासर म्हणून एकदाच फक्त. पण आता हे तिचं सासर झालं होतं. काय सजवलं होतं घर. सुंदर अशी लाइटिंग केली होती, फुलांचं डेकोरेशन केलं होतं. आणि ती मनातल्या मनात म्हणाली, तिच्या ताईला म्हणाली, ताई खरंच तू असं नको करायला हवं होतंस गं. या घरातली माणसं, अक्षय यांनी खूप जीव लावला असता तुला. पण असो, नशिबापुढे काही कुणाचं चालत नाही. कदाचित ही माणसं आणि अक्षय माझ्याच वाट्याला येणार होते बहुतेक, असं मनात म्हणाली आणि तिने डोळे मिटले. अक्षयने तिला दोनदा हाक मारल्या, सानवी, अगं सानवी, कुठे हरवलीस? चल, असं त्याने त्याच्या हाताने तिला घराकडे येण्याचा इशारा केला. सानवी त्याच्या मागे चालत होती. तेवढ्यात आईसाहेब आल्या. म्हणाल्या, थांबा सूनबाई, हे माप आहे, हे ओलांडून आतमध्ये यायचं हां. तू आजपासून या घरची लक्ष्मी आहेस. तिथूनच आईसाहेबांच्या मागून काव्या बोलली. काव्या अक्षयची आत्तेबहीण. वहिनी, छान उखाणा घ्या आणि हो अक्षय तूही छान उखाणा घे बरं का, आणि वहिनी मगच माप ओलांडा आणि आत या. दोघांनाही उखाणा घेतल्याशिवाय एंट्री नाही, कळलं का? असं बोलली आणि तिथे हसायला लागल्या सगळ्या. उत्साहाचं वातावरण तिथे निर्माण झालं होतं. सानवी मनातच म्हणाली, बापरे, आता उखाणा काय घेऊ मी? मला तर खूपच ऑकवर्ड फील होतंय आणि मला तर उखाणा वगैरे काही येतच नाही. आता कसा घेऊ मी उखाणा? असं मनातच म्हणाली. अक्षय तिच्याकडे तिरक्या नजरेने बघत होता. काय मग उखाणा घ्यायचा आहे की नाही? नाहीतर आज दोघांना बाहेरच राहावं लागेल. घ्या लवकर, त्याशिवाय काय आपल्याला आत घेणार नाही ही.
ती अक्षयला हळूच म्हणाली, मला नाही येत उखाणा. अच्छा, मी काही हेल्प करू का? तसं सगळ्यांनी हम्म, करा करा, एक एकमेकांची हेल्प करा हां, असं जोरात ओरडली काव्या आणि सावनीला खूप लाजल्यासारखं झालं. अक्षयही थोडा ओशाळला आणि गालातल्या गालात हसू लागला. सगळेजण त्यांच्याकडे बघून म्हणत होते, किती गोड हसतायत बघा गालातल्या गालात, आणि ही तर किती लाजतीये. आता ही एक त्यांची स्वीट मेमरीज तयार झाली होती. अक्षय हळूच तिच्या कानात एक छोटासा उखाणा सांगितला आणि सावनीने तो छोटासा उखाणा घेऊन टाकला पटकन. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, अक्षयरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून. आणि सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले, अक्षय आता तू हा. अक्षयने पण सुंदर उखाणा घेतला. चाफा बोलेना चाफा चालेना, सानवीचं माझ्याशिवाय पानच हालेना. आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि सानवीने त्याच्याकडे बघून नाक मुरडलं. आईसाहेब म्हणाल्या, या आत आता सुनबाई, माप ओलांड आणि लक्ष्मीच्या पावलांनी घरात ये. सानवीने माप ओलांडले. सानवीचा गृहप्रवेश झाला. ही कथा कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पुढील भाग लवकरच टाकेन, आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.